लातूर शहरामध्ये राजस्थान मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोडा सोसायटी लिमिटेड परळी वैजनाथ या पतसंस्थेची एक शाखा उघडण्यात आली होती आणि त्या शाखेमध्ये संचालक मंडळ व स्थानिक सल्लागार मंडळ यांनी प्रलोभन दाखवल्याने व अभिवचन दिल्याने या पतसंस्थेमध्ये फिर्यादी व इतर गुंतवणूक केली, इतर लोकांनी त्याच्यामध्ये अनेक रुपयाची गुंतवणूक केली होती आणि त्यामध्ये फिर्यादी जी आहेत या प्रकरणातील नंदकिशोर रामनिवास अगरवाल कर सल्लागार यांनी दिलेल्या फिर्यादनुसार त्यांनी देखील या पतसंस्थेमध्ये जवळपास एक कोटी पंच्याहत्तर लाख शहाऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयाची गुंतवणूक केली होती. परंतु त्या पतसंस्थेने ती त्यांनी केलेली गुंतवणूक किंवा त्यांनी दिले त्यांनी दिले रक्कम त्या ठिकाणी गुंतवली होती ती वापस न करता हे पतसंस्थेच्या सर्व शाखा ज्या आहेत त्या बंद केल्या. त्यामुळं नंदकिशोर अग्रवाल यांनी तशी फिर्याद पोलीस स्टेशनला दिली होती. त्या पोलीस स्टेशनच्या फिर्यादीच्या अनुसरण अनुषंगाने भादवीचे कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस आणि M P I D act कलम तीन अन्वये त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे. म्हणजे कोणाविरुद्ध? संचालक मंडळ व स्थानिक सल्लागार मंडळ. यामध्ये स्थानिक सल्लागार मंडळाचे जे मंडळी आहे त्या लोकांनी जवळपास अकरा लोक होते आणि मॅनेजिंग डायरेक्टर यांनी यामध्ये अटकपूर्व जामीन मिळण्यासाठीचा अर्ज लातूर जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल केला होता. तो काल दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायालय क्रमांक एक श्री रोटे साहेब यांनी सर्व लोकांचे अटकपूर्व जामीन मिळण्याचे अर्ज नामंजूर केलेले आहेत.
किती ठेवीदार आहेत?
ठेवीदारांची आता सध्या तरी चौकशीमध्ये आहे, परंतु पोलिसांच्या म्हणण्यानुसार आत्तापर्यंत त्यांना चोवीस ते पंचवीस कोटी रुपये ठेवी ठेवल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. लातूर शाखेची सांगतो मी फक्त. आणि त्यांनी जे सांगितलेले त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये वाढ होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे.